येवद्यात बंदला अभूतपूर्व प्रतिसाद, व्यापाऱ्यांसह नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. येवदा, 18 जानेवारी. 16 जानेवारीला घडलेल्या 3 वर्षीय बालिकेवरील अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ येवदा व्यापारी संघ व विविध राजकीय पक्षांनी 18 जानेवारी रोजी पुकारलेल्या बंदला नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या घटनेचा निषेध करण्यासाठी येवदा शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवत सहकार्य केले, तर नागरिकांनी शांततापूर्ण पद्धतीने आपला रोष व्यक्त केला. स्वतःहून दुकाने बंद, बाजारपेठ सुनसान. व्यापारी संघाच्या आवाहनाला प्रतिसाद देत येवद्यातील सर्व व्यापार, दुकाने, हॉस्टेल्स आणि छोटे व्यवसाय संपूर्ण दिवस बंद होते. बाजारपेठ संपूर्णपणे ओस पडली होती आणि शहरात शुकशुकाट होता. नागरिकांनीही घराबाहेर न पडता या बंदला पाठिंबा दिला. विविध संघटनांचा मोठा सहभाग. बंद यशस्वी करण्यासाठी सामाजिक व राजकीय घटनांनी मोठा पाठिंबा दिला. त्यांनी या घटनेचा तीव्र निषेध करत प्रशासनाकडे दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली.